सार्थ श्री दासबोध दशक विसावा समास सहावा आत्मा गुण निरूपण. श्रीराम पाहो जाता भूमंडळ ठाई ठाई आहे जळ, कित्येक ते निर्मळ माळ जळे वीण पृथ्वी. तैसे दृश्य विस्तारले काही एक जाणीवेने शोभले, जाणीवरहित उत उरले कित्येक दृश्य. चारी खाणी चारी वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी, शास्त्री अवघेने मुनी बोलिले असे. मनुष्य चारी लक्ष पशु वीस लक्ष क्रिम अकरा लक्ष बोलिले शास्त्री. दहा लक्ष ते खेचर नव लक्ष जलचर तीस लक्ष स्थावर बोलिले शास्त्री. ऐसी चौऱ्याऐंशी लक्ष योनी जितुका तितुका जाणता प्राणी, अनंत देहाची मांडणी मर्यादा कैची. अनंत प्राणी होत जाती तयाचे अधिष्ठान जगती, जगती वेगळी स्थिती तयास कैची. पुढे पाहता पंचभूते पावली स्पष्ट दशे ते, कोणी विद्यमान कोणी ते उगीच असती. अंतरात्म्याची ओळखण तेची जेथे चपळपण, जाणीवेचे अधिष्ठान सावध ऐका. सुख दुःख जाणता जीव तैसाची जाणावा सदाशिव. अंतःकरण पंचक पूर्व अंश आत्मयाचा, स्थूळी आकाशाचे गुण अंश आत्मयाचे जाण. सत्व रजतमो गुण गुण आत्मयाचे. नाना चाळणा नाना धृती नवविधा भक्ती चतुर्विधा मुक्ती अलिप्तपण सहज स्थिती गुण आत्मयाचे. द्रष्टा साक्षी ज्ञानघन सत्ता चैतन्य पुरातन श्रवण मनन विवरण गुण आत्मयाचे. दृष्टा द्रष्टा दर्शन ध्येय ध्याता ध्यान ज्ञेय ज्ञाता ज्ञान गुण आत्मयाचे. वेदशास्त्र पुराणार्थ गुप्त चालिला परमार्थ सर्वज्ञपणे समर्थ गुण आत्मयाचे. बद्ध मुमुक्षु साधक सिद्ध विचार पाहणे शुद्ध बोध आणि प्रबोध गुण आत्मयाचे. जागृती स्वप्न सुषुप्ती तुर्या प्रकृती पुरुष मूळमाया पिंड ब्रह्मांड अष्टकाया गुण आत्मया. परमात्मा आणि परमेश्वरी जगदात्मा आणि जगदेश्वरी महेशाणी माहेश्वरी गुण आत्मया. सूक्ष्म तितुके नामरूप तितुके आत्मयाचे स्वरूप संकेत नामाभिधाने अमुप सीमा नाही. आदिशक्ती शिवशक्ती मुख्य मूळ माया सर्व शक्ती नाना जिनस उत्पत्ती स्थिती तितुके गुण आत्मयाच. पूर्वपक्ष आणि सिद्धांत गाणे वाजवणे संगीत नाना विद्या अद्भुत गुण आत्मयाचे.
ज्ञान अज्ञान विपरीत ज्ञान असद्वृत्ती सद्वृत्ती जाण ज्ञप्ती मात्र लिप्तपण गुण आत्मया. पिंड ब्रह्मांड तत्व झाडा नाना तत्वांचा निवाडा विचार पाहणे उघडा गुण आत्मया. नाना ध्याने अनुसंधाने नाना स्थिती नाना ज्ञाने अनन्यात्मनिवेदने गुण आत्मया. तेहतीस कोटी सुरवर आठ्यासी सहस्र ऋषेश्वर भूत खेचर पार गुण आत्मया. भूतावळी औटकोटी चामुंडा छप्पन्न कोटी कात्यायनी नवकोटी गुण आत्मया. चंद्र सूर्य तारा मंडळे नाना नक्षत्रे ग्रहमंडळे शेष कुर्म मेघमंडळे गुण आत्मया. देव दानव मानव नाना प्रकारीचे जीव पाहता सकळ हा भावा भाव गुण आत्मया. आत्मयाचे नाना गुण ब्रह्म निर्विकार निर्गुण जाणणे कदेशी पूर्ण गुण आत्मया. आत्मरामोपासना तेणे पावले निरंजना निसंदेह अनुष्ठाना ठावची नाही. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मा सगुण निरूपण नाम समास सहावा. श्रीराम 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 श्रीराम.